काँग्रेसनं शेजारी देशातून आलेल्या निर्वासितांचं दुःख कधीही विचारात घेतलं नाही आणि नागरिकत्व सुधारणा कायद्याविषयी खोटी माहिती पसरवण्याचं काम केलं. पंतप्रधानांची उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभेत टीका. देशभरात प्रचाराची रणधुमाळी सुरू. अमित शाह, योगी आदित्यनाथ, जे पी नड्डा आदींच्या अनेक ठिकाणी प्रचारसभा, काही ठिकाणी रोड शोचंही आयोजन. विरोधकांपैकी प्रियंका गांधी, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल आदी नेते प्रचारात आघाडीवर. संविधानात बदल करण्याचा उद्देश असल्यानंच भाजपानं चारसो पारचा नारा दिला असल्याची समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांची लखनौमधल्या वार्ताहर परिषदेत टीका. देशाचा अव्वल फुटबॉलपटू सुनील छेत्रीनं जाहीर केली निवृत्ती. सहा जूनला कोलकात्यामध्ये कुवैत विरुद्ध खेळणार अखेरचा सामना. I P L cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना. आणि वायव्य भारतात उष्म्यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती. कोकणात तसंच सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेच्या नवीन लाटेची शक्यता. नमस्कार.